निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच पीबीएस न्यूज. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल.
पुरस्कारामुळे प्रेरणा मिळते. शिवतेजसिंह मोहिते पाटील. Velapur येथील सुप्रसिद्ध हॉटेल वीर या ठिकाणी P B S news Maharashtra live channel व ग्राहक सेवा बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना शिवतेजसिंह मोहिते पाटील म्हणाले, पुरस्कारामुळे प्रेरणा मिळते. P B S news Maharashtra live channel व ग्राहक बहुउद्देशीय संस्था यांचे कार्य कौतुकास्पद असून समाजाला अशाच प्रकारचे कार्य प्रेरणादायी आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराज युवा मंचाचे संस्थापक अध्यक्ष श्रीराज माने पाटील, युवक नेते अमरसिंह माने देशमुख, उद्योगपती Vijayrao Pawar, chairman Umesh Bhakare, Ashok Dhanawade, consumer rights organisation जिल्हाध्यक्ष दत्ताराम पवार, भारतीय मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष रायगड बलभीम जाधव साहित्यिक, तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा सुजाता जाधव आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कृषीभूषण निनाद शिवाजीराव पाटील, पत्ररत्न धनंजय जनार्दन पवार, आदर्श शिक्षक भीमराव विठोबा मगर, आदर्श शिक्षक संतोष डी रिकिबे, युवा उद्योजक सुभाष नानासो पवार, कलारत्न अविनाश काटकर, युवाभूषण दत्ताभाऊ पुजारी यांना गौरवण्यात आले. तसेच सानिका लोखंडे, किशोर लोखंडे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बलभीम जाधव यांनी केले व आभार अशोक जावरे यांनी मानले. उपस्थित मान्यवरांचा भारतनाना कोळपे, विजयकुमार चव्हाण, उद्धव जाधव, संतोष जाधव, जयराम घाडगे तसेच सुशील भोसले, संदीप पवार, दादा माने यांनी आलेल्या मान्यवरांचा सन्मान केला. यावेळेस या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सिने कलाकार विजय गायकवाड, विजय मासाळ, गीतकार विक्रम जुगदर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पी बी एस न्यूजची टीम व ग्राहक बहुउद्देशीय स संस्थेची सर्व टीम यांनी विशेष परिश्रम घेतले. अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे सर्व स्तरातून आनंद व्यक्त केला जात आहे. पी बी एस न्यूज करता संतोष जाधव.